जगदंब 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 जगदंब, ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. या महान महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐऱ्या गेऱ्यानी किंवा लुंग्या सुंग्यांनी नाही लिहिला. तो इतिहास लिहिला घोड्यांच्या टापांनी, शाहिरांच्या ढापांनी, हिरव्या पिवळ्या शालींनी, सह्याद्रीच्या ढालींनी, मावळ्यांच्या रक्तांनी आणि छत्रपती शिवराय यांच्या तलवारींनी या महान महाराष्ट्राचा इतिहास लिहिला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरक प्रसंग सांगणार आहे. आग्र्याची नजर. स्वराज्यापासून आग्रा अतिशय दूर. औरंगजेबासारखा दगाबाज बादशहाचा कडेकोट पहारा, सर्वत्र निराशेचा अंधकार, आशेचा एकही किरण त्यावेळी महाराजांसमोर नव्हता. अशी मोठी बिकट अवस्था महाराजांची आग्रा भेटीत झाली होती. त्यातच औरंगजेब अतिशय कपटी आणि दगाबाज, परंतु छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत मुत्सद्दी, माणसांची पारख करणारे, दूरदृष्टी, राजकीय जाण असणारे, अतिशय कार्यतत्पर राजे होते. परंतु पुरंदराच्या तहाने कोड्यात अडकले. महाराजांचे आग्र्याचे निमंत्रण स्वीकारण्यापलीकडे गत्यंतर राहिले नाही. महाराज आपण होऊन गेले नाही, त्यांना जाणे भागच होते. औरंगजेबाच्या वाढदिवसा दिवशी महाराज आग्र्यात दाखल झाले. परंतु दगाबाज औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान व्हावा म्हणून जाणीवपूर्वक त्यांना मागच्या ओळीत उभं केलं. अपमान सहन करतील ते राजे शिव छत्रपती कसले? उभ्या आयुष्यामध्ये औरंगजेबाला कोणीच पाठ दाखवली नव्हती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या दरबारात मस्ती उतरवण्यासाठी पाठ दाखवून दरबारातून सरळ बाहेर निघून आले. संतापलेल्या औरंगजेबाने छत्रपती शिवाजी राजांना शंभू राजासह आग्र्यात ठेवण्याचा आदेश दिला. छत्रपती शिवाजी राजांवर अत्यंत कडक पहारा ठेवला गेला. शिवरायांना फौलाद खान नावाच्या अत्यंत नीच आणि क्रूर माणसाच्या हवाली करण्यात आले. आता काय करावे महाराजांना काही सुचत नव्हतं. राजकारण सगळं फसलं होतं. खेळ जीवाशी आलं होतं. मरण जवळ आल्याचं दिसून येत होतं. कित्येक दिवस लोटली तरी उपाय सापडत नव्हता. महाराज अत्यंत चिंतातूर झाले. महाराजांच्या मनात एकच विचार होता, ते म्हणजे निसटून जायचा विचार होता. औरंगजेबाचा विचार होता की शिवरायांना ठार मारण्याचा बेत होता. हा औरंगजेबाचा कपटी बेत शिवरायांना समजलं, कारण शिवरायांना माहित होतं की औरंगजेब दगाबाज आहे. शिवरायांनी लगेचच योजना आखण्यास सुरुवात केली. याचाच भाग म्हणून आपली तब्येत ठीक नाही असा बनाव केला. ही बातमी औरंगजेबाला कळाली आणि म्हणून शिवरायांना दरबारात परत जावे लागले नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिनिधी म्हणून शंभूराजे जाऊ लागले.
महाराजांनी योजना आखली होती. श्रावण वद्य नवमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने पेठारे भरून मिठाई वाटण्याचे ठरवले. बादशहास अर्ज करून आमचे पूर्वापार व्रत असून स्वीकारावे अशी विनंती केली. औरंगजेबाने लगेच परवानगी दिली. मिठाईने भरलेले पेठारे आग्र्यातील वजीर, फकीर, साधू आणि गरीब जनता यांना वाटले जातील. मिठाई वाटपाच्या वेळी छत्रपती शिवरायांच्या निवासस्थळी गर्दी होऊ लागली. आता मिठाई दररोज वाटले जाऊ लागले, त्यामुळे पहारेकरी कंटाळू लागले. सगळे पेठारे उघडून पाहण्यापेक्षा एखादाच पेटारा पाहून बाकीचे पाठवून देऊ लागले. अखेर 16 ऑगस्ट या दिवशी रामसिंग शंभूराजासह दरबारात मुजऱ्यास गेला. औरंगजेबाने महाराजांची मनसब कबूल करून त्यांच्या हातातील किल्ले बादशहास सोपवून काबुलीच्या स्वारीवर जाण्याचा आदेश दिला. परंतु शिवरायांनी औरंगजेबाचा हा आदेश नाकारला. औरंगजेबाचा शेवटचा इशारा शिवरायांना समजला आणि महाराज सावध झाले. त्यांनी आग्र्यातून स्वराज्यात परतण्याचा मोहिमेला पूर्ण स्वरूप देण्याचे ठरवले. महाराजांनी अतिशय मुद्देसूद योजना आखली. शंभूराजे त्या दिवशी महाराजांसोबतच होते. त्या दिवशी महाराजांचं डोकं दुखत होतं. पर्यावरण नीट नसल्याने महाराज झोपीस गेले आणि त्यांच्या सोबत असलेले मदारी मेहतर त्यांचे पाय दाबत बसले आणि वजीर फकीर यांना मिठाई वाटण्यासाठी मिठाई पेठारात भरले जाऊ लागले. थोड्या वेळात महाराज जागी झाले आणि ठरवलेल्या योजनेप्रमाणे त्यांच्या जागेवर हिरोजी फर्जंद यांना झोपी जाण्यास सांगितले. महाराज योजनेप्रमाणे पेठाऱ्यात बसून आग्र्यातून गेले, निसटले आणि महाराजांच्या शामिनेच्या बाहेर असलेल्या पहारेकऱ्यांनी अधूनमधून डोकावून पाहत होते, तर मधी महाराजांच्या वेशातील हिरोजी फर्जंद आतमध्ये झोपलेले होते. त्यांचे पादत्राणे आणि त्यांच्या डोक्याजवळचा नेहमीचा मंगील ठेवलेला होता. तर थोड्याच वेळात महाराज जागी झाले आणि नेहमीप्रमाणे सुका मेवा मागवून खाल्ले आणि परत झोपी गेले. आणि महाराज अजून का बरं उठले नाहीत म्हणून पहारेकऱ्यांनी चौकशी केली, तर महाराजांचं डोकं दुखत आहे आतून असं सांगण्यात आलं. तर हिरोजी फर्जंद आणि त्यांच्या सोबत असणारे मदारी मित्र पहारेकऱ्यांना सांगू लागले की महाराजांचं डोकं दुखत आहे, आम्ही त्यांच्यासाठी औषध आणण्यासाठी चाललो आहोत, ते झोपले आहेत, त्यांना कोणीही त्रास देऊ नये असं सांगून बजावत पहारेकऱ्यांना सांगून गेले. थोडा वेळ झाला, आतून काही पण हालचाल होत नव्हती, आवाज येत नव्हता. म्हणून पहारेकरी आत जाऊन बघितले तर त्यांना धक्काच बसला. महाराज पलंगावर नव्हते, फक्त त्यांच्या डोक्याजवळील मंगील होता आणि त्यांचे पादत्राणे त्या खोलीत होते. तर पहारेकऱ्यांना समजलं की महाराज आग्र्यातून निसटले आहेत. जाता जाता एवढेच म्हणेन, सूर्यनारायण जर उगवले नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते, जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. जय शिवराय.